राम राजा माझा ताना.
मोठे मोठे बाई डोळे आहेत बाळाचे ढग.
मोठे मोठे बाई
मोठे मोठे
बाई डोळे आहेत बाळाचे ढग.
तसं नाही आहेत बाळाचे ढग. राम राजा माझ्या बाळा खाली बगर राणी भील, राणी भील खाली बघ. म्हणते.
बघा कसा बसला.
खेळून ग मिळूने
माझ्या हरीच्या बाळाला. खेळून ग मिळून बाळाला सवला. माझ्या हरीच्या बाळाला मांडी देते बसायला.
आता डबल घे म्हणते.
त्यांना बघा.
खेळून ग मिळूने बाळाला सवला, बाळाला सवला मांडी देते बसायला.
माझ्या हरीच्या
ग बाळ माझ्या राम राजाच ग बाळ
मांडी देते बसायला,
मांडी देते बसायला.
रस्त्यावरी बाई बाळ बाळ कुणाच खेळत, बाळ कुणाच खेळत नाव सांगत आज्याच.
ए आई, अगं लय भारी झोपली, आणखी म्हणा गाणे जरा.
आव. हो.
सुनबाईला बी घ्या की मदत जरा, का सुनबाई नुसत्या बावल्याने आणून बसविली आता.
बहिणी बहिणीचा मेळ जमला म्हणल्यावर सुनाची कुणाला आठवण येणार हाया.
घ्या की जरा सुनाला बी घ्या, हे करून घ्या.
बोलू लागते बाय आम्हाला जरा उतरून म्हणू
म्हणा म्हणा जरा भारी, लय झोप येली भारी आता मस्त पैकी.
काय तुमच्यासाठी गाणं म्हणायला का तुम्हाला झोप यायला लेकासाठी म्हणायला का तुमच्यासाठी?
बहिणीच बाई बाळ मला मानित मावशी, मला मानित मावशी, फुलं जाईच हवशी, मला मानित मावशी, जाईच हवशी.
फुलं फुलं पंढरीचा बाई कुकू घ्या ग बायानो आणि घ्या ग बायानो आणि हिऱ्याला झाला माणिक.
पंढरीचा बाई कुंकू घ्या ग बायानो इकत, घ्या ग बायानो ऐकत
बाया नोई कतन हिऱ्याला माणिक झाला माणिक हिऱ्याला हिऱ्याला झाला बाया नोई
हिऱ्याला घ्या ग बायानो ऐकत.
राम राजा व माझ्या बाळाला हिऱ्याला व झाला माणिक.
वा वा वा, असं दररोज गाणं म्हणे जा, माझ्यापाशी याचा झोप मस्त येते उग.
हा ह्याला झोप करत आणि रानातली कामं कुणाला करायला
हा हा
अग
लावायचं?
हा तुम्ही आहो की.
विठ्ठल ग देव म्हणे निरच्या दुधामधी खेळ.
ग माय म्हणे दुधामध्ये खेळ
विठ्ठल देवाला ग माझ्या आवड्या जनाच ताक शिळ.
राजा हे नाच कशीळ इटल देवाला ग माझ्या हे नाचता कशीळ.
देवाला ग माझ्या आवड्या जनाच ताक शिळ.
अग रुक्मिणीच्या मालातन गाद्या सतरंजा बकळ गाद्या सतरंजा बकळन जाना बाईची वाकळ हिच्या माला सतरंजा बकळ
रुक्मिणीच्या मालामध्ये गाद्या सतरंजा बकळ गाद्या सतरंजा बकळ.
गाद्या सतरंजा दाद्या कुठे कळ
रुक्मिणीच्या मालामध्ये गाद्या सतरंजा बकळ.
त्या माला गाद्या बाईची
जनाबाईच्या मालात विठ्ठल देवाची वाकळ.
नाही नाही रुक्मिणीच्या माला तर गाद्या सतरंजा बकळ इटल आली आवड आली.
हा हा म्हणा म्हणा, चुकू नका.
आई बस करा, ही तुमचा लेक झोपला का पुन्हा उठायचे नाही तर.
म्हणा म्हणा
ना उठू दे की ग माय लेकराला माझ
माय बसकर गायला हाय, डोसक्याला ताण हाय की पोरग झोपायले. चला
झोपू द्या
म्हणा म्हणा म्हणा.
उठायचा सध्या नाही अजून.
अगं म्हणा ग, चांगलं यायला गळा तुमचा, म्हणा.
ना उठू दे माय झोपू द्या ग
काम राहिले तर रानातले ह्यांना का या तुम्ही
झोपू द्या.
म्हण.
अला असू दे ऊन बी पडलंय ग माय आता उन्हात काय करावं ग काम
गाणं म्हणा ही झोप होते तर करायचं असतं या.
हा म्हणा म्हणा आपलं मस्त पैकी. आता मी झोपतो.
आपलं बस गाणं तरी म्हणू जरा.
चांगली झोप येईल उगा, म्हणा.
आता काय म्हणावं बाबा.
हा म्हणा म्हणा, झोप येईल चांगली उग. ते बघ दाद्या सुद्धा झोपला तिकडं.
कमी बाई म्हणे
झोपला का दाद्या?
झोपायला ती बी गुंगायला या.
गुंगायला लागला तुमच्या आवाजानं बहिणी बहिणीच्या.
झोपाय
नेनंत्यार बाळा माझ्या खेळ खेळून मला धावय, खेळ खेळून मला धाव चेंडू गंगनीला लावय.
ग बाळा माझ्या दाव गंगानी यार बाळा
नेनंत्यार माझ्या बाळा खेळ खेळून मला धाव चेंडू गंगनीला लावय.
मला दाव गंगनी लालाव
एवढ्या चंद्रभागेमध्ये नावा लागल्या बुडाया, इटलाची गरू कमी नाही आली नारळ सोडाया.
बाग लाची आली नारळ इटलाची गरू
गरू कमी
आली
नारळ सोडाया. बाबा कवर मनावर आता कटाळा आला की रे वाग्या.
अगं गुंगायला लागली की झोप येईल चांगली.
अरे चल बाबा काम आहे कशाचे गुंगा आली तुझी माझ्या मला काम दिसायले तसं.
दे आगवून पडलाय की का?
आज हाय गाय केली तर ह्यांना एक खुरपा हाणला नाही तर आहे का माहिती?
लय आहेत गडे बाया चांगली गुंगली लागली.
बायाला आता कवर बी झोपशील तुला काय?
देवाचं मंदिर आहे.
चला उठा उठा आता पुन्हा त्याला म्हणून चला.
कामा धंद्याचं येडच नाही.
नाही.
झोप म्हणले की लगे गुंग.